समारोहाची आज अखेरची तारीख 27 नोव्हेंबर 2024 हे 40वं वर्ष आहे. अखंड साधनेनं चालत असलेला यशवंतराव चव्हाण स्मृती समारोह ज्या उदात्त भावनेनं भगवानरावजी लोमटे, भगवानरावजी बाप्पा शिंदे, रामकाका मुकदम आणि तत्कालीन त्यांचे कला, साहित्य आणि संस्कृती जीवनावर जीव लावून काम करणारे सवंगडी यांनी निर्माण केलेले हे वैभव आहे. या स्मृती समारोहाचे सन्माननीय सदस्य आमचे ज्येष्ठ सन्मित्र उपप्राचार्य भगवानराव शिंदे सर या प्रसंगी इथं आहेत. हे पक्ष्यांचं, फुलांचं, परिसरातल्या वैभवाचं चित्र प्रदर्शन मागच्या 3 दिवसांपासून इथं सुरू होतं. आज समारोहाच्या शेवटच्या दिवशी शास्त्रीय संगीताची मैफिल सुरू असताना हे चित्र प्रदर्शनाची सांगता होताना आपण पाहतो आहोत. प्राध्यापक अभिजित लोहिया सर, मुन्ना सोमानी सर, आदरणीय डॉक्टर शुभदाताई लोहिया आणि त्यांच्यासह शाहू महाविद्यालयाचे NSSचे प्राध्यापक मित्र ही सगळी चित्रांची
नाही, उलट
सगळी चित्र व्यवस्थित काढून
फ्रेम हे लावून
ठेवता आहेत. या प्रदर्शनाला पाहण्यासाठी
आणि ते जुबाताईला एक फोटो द्यायचा होता ना.
डॉक्टर दिलीप भिसे, डॉक्टर अनंत मरकाळे, राजेंद्र रापतवार यांच्यासह मीही डॉक्टर Mukund Rajpankhe आलेलो होतो.
आणि तिच्याकडून पैसे कशामुळे घ्यायचे?
खूप आनंद वाटला ही सगळी प्रदर्शनी पाहून, जीव भरून आला.
हा,
मंडळीचा भोवताल इतका देखणा आणि इतका सुंदर आहे याचा याचा अभिमान वाटला.
जबरदस्त.
आणि जगानं हे पाहावं, जपावं याच्यासाठी ही प्राध्यापक मंडळी, डॉक्टर मंडळी, वेगवेगळ्या उद्योगात काम करणारी ही सगळी मोठी माणसं आहेत.
सर नीरज होते. आणि मला हे विचारायचं फोटो
म्हणजे शुभदाताईंना दवाखान्यात बघणं वेगळं आणि या अशा उत्सवाच्या प्रसंगी चित्र प्रदर्शनामध्ये ही सगळी कामं करताना पाहणं वेगळं, हे अद्भुत आहे.
आणि हे नाही, सकाळी मी येतो ना घेऊन. नाही नाही,
अद्भुत आहे, अद्भुत. हे आनंददायक आहे.
हे सगळे
धन्यवाद ताई, धन्यवाद सर, तुमच्यामुळं हा सगळा वैभवाचा उपक्रम पाहण्यात आला. धन्यवाद यशवंतराव चव्हाण स्मृती समारोह.
नाही काय, डॉक्टर असून सुद्धा मनाची संवेदनशीलता,
हा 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 हा
निसर्गाचं असलेलं प्रेम निसर्गाबद्दलचं आणि किती बारकावे आणि त्याच्यासाठी वेळ देणं, वेळ म्हणजे पेशा सोडून वेळ देणं एवढं सोपं नाही.
नाही, ते जिवंत जिवंतपणाच्या माणसांचं लक्षण आहे.
आणि हे वर्षानुवर्ष जोपासले.
धन्यवाद सर.
बंद करू. ते आपण म्हणतो ना, फुकटच्या लष्कर.